तर आपण आज आहोत तळेरान गावामध्ये आणि तळेरान गावातील कोकाटेवाडी ते पाचके वस्ती बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या रस्त्याचं आज काम चालू होते. तर ह्या रस्त्याचं काम चालू होण्यासाठी ग्रामस्थांना, पाचके वस्तीच्या ग्रामस्थांना खूप साऱ्या अ, टकरा खावा लागल्यात. अ, शेवटी त्यांनी एक मार्ग सुचवला की उपोषणाला बसणार. तर त्यांची ही प्रतसुद्धा आहे आपल्यासमोर. तर अ, त्यांनी सर्वांना, आमदार, तहसीलदार, कार्यकारी अभियंता, अ, ग्रामपंचायत तळेरान सर्वांना एक अर्ज दिलेला आहे की आम्ही उपोषणाला बसू जर रस्त्याचं काम झालं नाही तर. आज आपल्यासोबत आहेत तळेरानचे लोकनियुक्त सरपंच गोविंदजी साबळे. तर आपण आज त्यांना विचारूया की ह्या रस्त्याचं काम कसं आणि कोणत्या प्रकारे होणार आहे. सांगा सरपंच साहेब.
हे काम बावीस तेवीस आदिवासी उपयोजना ती चौपन्नच्या अंतर्गत काम मंजूर होतं. दहा लक्ष रुपयाचं काम होतं आणि हे काम ठेकेदार दादा डोके यांना मिळालं होतं, परंतु दादा डोक्यांच्या मॅनेजरच्या चुकीमुळं हे काम पाचकी कोकाटवाडी ते पाचकी वस्ती असं व्हायला पाहिजे होतं. त्यांनी सरपंच असेल किंवा ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता काम केलं आणि डायरेक्ट पाटी लावली. पाटी लावल्यानंतर ग्रामपंचायतीनं त्याच्यात हस्तक्षेप करून जे काम कोकाटवाडी ते पाचके वस्ती मंजूर आहे सातशे मीटर, ते काम तिथंच झालं पाहिजे म्हणून सातत्याने त्या डोके ठेकेदाराचं पेमेंट आपण गोठवलं. शासनाकडं, जिल्हा परिषदकडं तक्रार केली, पंचायत समितीला तक्रार केली आणि मग कुठेतरी ग्रामस्थांच्या उठावानंतर, ग्रामपंचायतीच्या पाठपुराव्यानंतर हे काम पुन्हा सा ते हे काम मार्गी लागायला लागलेलं आहे. आणि पुन्हा त्या ठेकेदारांनी शब्द दिला की शिवजयंती झाल्यानंतर मी लगेच चालू करतो. आज उद्या शिवजयंती आहे आणि आज त्याच्या पूर्वसंध्येलाच आज या ठिकाणी काम चालू केलेलं आहे, जेणेकरून पाचके वस्तीचा हा जाण्यायेण्याचा दळणवळणाचा रस्ता मार्ग सुटावा यासाठी सर्व ग्रामस्थांची जी ओढ होती, जी धडपड होती, ती आज कुठंतरी थांबणार आहे. आणि काही दिवसातच एक सा सातशे मीटरचा जो रस्ता आहे आदिवासी उपयोजनेमधून तो मार्गी लागणार आहे. आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं सगळे ग्रामस्थ असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रा ठेकेदारांकडं हे काम निश्चित प्रकारे व्यवस्थित करून घेणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. परंतु ठेकेदारांनी कोणतीही गोष्ट करत असताना प्रथम ग्रामपंचायतीला प्रा विचारणा केली पाहिजे, कुठून कुठं आहे, कसं आहे याची चौकशी न करता कुठेही परचापर काम केल्यामुळं ही परिस्थिती निर्माण झाली. आणि जे पाचके वस्ती कोकाटवाडी ते पाचके वस्ती रस्ता मंजूर झाला होता तो अन्य ठिकाणी केल्यामुळं हा जो गैरसमज झाला होता त्याच्यामुळं आजपर्यंत या वस्तीच्या लोकांना खऱ्या अर्थानं खूप त्रास सहन करावा लागला. आणि ग्रामपंचायतीला सुद्धा स सरपंच असेल, ग्रामपंचायत बॉडी असेल, सगळ्यांना त्रास सहन करावा लागला. आणि आज कुठेतरी सगळा उपोषणाची नोटीस दिल्यानंतर कुठेतरी ठेकेदार तयार झाला आणि तो रस्ता आज चालू केला आहे. तो व्यवस्थित करून घेणं ही आमची ग्रामपंचायतीची सुद्धा जबाबदारी आहे आणि ग्रामस्थांची सुद्धा जबाबदारी आहे, जेणेकरून ग्रामस्थांनी सुद्धा कुठेही अडथळा करू नये अशी ग्रामपंचायतीच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो आणि पाचकेकरांचा कायमस्वरूपीचा हा प्रश्न मार्गी लागेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो.
हा हा सर सरपंच साहेब, हा रस्ता आज एकशे पाच मीटरचा काहीतरी, तर पूर्ण पाचके वस्तीत रस्ता जाण्यासाठी काय कसं कालावधी काय असेल?
हो. नाही, त्याच्यासाठी आपण पुन्हा आमदार साहेबांकडे मागणी केलेली आहे का जो आता खऱ्या अर्थानं अडचणीचा रस्ता होता गावातून तर वरपर्यंत, वरून पूर्वी रस्ता अर्ध्यापर्यंत झालेला आहे आणि त्याला जोडण्यासाठी हा रस्ता सातशे मीटर गरजेचा होता आणि तो सातशे मीटर आदिवासी उपयोजनेतून मंजूर झाला होता. एकशे पाच मीटर जरी तो असेल तर तिथून जिथे थोडाफार निधी कमी पडेल तिथे ग्रामपंचायत खर्च करून ग्रामपंचायतीच्या निधीतून त्या करून घेण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. परंतु पाचकेकरांना रस्ता देणं हे आमचं सर्व ग्रामपंचायतीच्या जे लोकनियुक्त सरपंच असेल, सर्व सदस्य असतील यांची जबाबदारी आहे. कारण दळणवळणाशिवाय कुठलाही प्रश्न सुटत नाही आणि म्हणून हे काम चाललेलं आहे. आमचे सर्व सदस्य आहेत, तिथं भाऊ कारबळ आहे, राजश्री भवारी आहेत, आमचे रघुनाथ कोकाटे ग्रामपंचायत सदस्य या वार्डाचे आहेत, भाऊ कारबळ आहेत, ही सर्व मंडळी आहे. आणि आता ह्या हे काम व्यवस्थित होईल त्याच्यात कुठलीही शंका नाही आणि ते करून घेण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे असं. ठीक आहे.
तुम्ही पाचकेचे ग्रामस्थ आहेत, तुमचं काय मागणी?
नमस्कार. तर आज बऱ्याच दिवसापासून विलंबित असलेला रस्ता तर आज कुठेतरी मार्ग लागलेला लागतोय, हे आम्हाला खूप आनंदाची बातमी आहे. पण आम्हाला एवढंच म्हणायचे आहे का हे मार्गी लागताना पूर्ण काम व्यवस्थित व्हावं हीच आमची इच्छा आहे महत्त्वाची तर सर्व ग्रामस्थांची. कारण आज जर रस्त्याची कमीत कमी पन्नास वर्षापासून आम्ही ये जा तीन किलोमीटर पायी ये जा करतो, तर आज जर खऱ्या अर्थाने जर हे आमचं रस्त्याचं काम मार्गी लागला तर आम्ही कुठेतरी एक पाऊल पुढे गेलो असं आम्ही समजू शकतो.
आता तुम्हाला सरपंचांनी दिलेलेच आहे शब्द की जिथून जिथपर्यंत आता रोड होईल तिथपर्यंत होईल, परंतु तिथून ते जबाबदारी घेतात, बरोबर का? काय म्हणणं तुमचं याच्यावरती?
हो, बरोबर आहे, ठीक आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो सरपंच साहेबांना पण का आमचं काम लवकरात लवकर मार्गी म्हणजे आमच्या पाच वस्तीपर्यंत तीन किलोमीटरपर्यंत व्यवस्थित करून द्यावं एवढी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी राहील त्यांना.
गेले दोन वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये हा रस्ता मंजूर झाला होता. खूप निवेदन निवेदन देऊन तुम्ही पण रस्ता काम रस्त्याचं काम होत नव्हतं, तर याच या मागण्या सरपंचांची काय भाव म्हणजे हे असेल?
त्या त्यावेळेला सरपंचांची भूमिका कठोर होती. त्यावेळेला सरपंच बोलायचे, सांगायचे, पण ते दादा डोके साहेब होते ना कॉन्ट्रॅक्टदार, त्यांनी आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही. म्हणजे आमच्या रस्त्यात ते चुकीच्या ठिकाणी केलं त्यांच्या पद्धतीने. त्यांना ते हे आपलं इंजिनियर आपले अं, हजारे भाऊसाहेब रावसाहेब ते बोलले होते आम्ही करून देऊ. बऱ्याच वेळा ते येऊन गेले इथं, रस्त्याची पाहणी करून गेले.
प- परंतु ग्रामपंचायतीमध्ये काम होत असताना ग्रामपंचायती हद्दीमध्ये तुम्हाला कळणार नाही असं होतं का?
हो, ते कळलंच नाही. आम्ही विचारणा केली होती.
काम हे लपून चाललेलं नव्हतं, काम हे रस्त्यावरतीच चाललेलं होतं.
रस्त्यावरती चाललेलं होतं, पण आम्ही विचारणा केली त्यावेळेला एक ते आम्हाला कुठलीच कल्पना नसल्यामुळे ते आम्ही त्या वेळेला था- पा- ज्या वेळेला पाटी लावली त्यावेळेला कळलं का हे पाच वस्तीचा रस्ता या चुकीच्या ठिकाणी केला.
इथं पाटी पण लावण्यात आलेली होती का?
तेव्हा आम्ही अं, पंचायत समितीला जाऊन अं, तिथं माहिती विचारली त्यांना, तर तेव्हा ते परदेशी साहेब बोलले का तुम्ही एक पत्र द्या. तेव्हा अं, भाऊसाहेबांनी एक पत्र लिहिलं आणि त्यांचा देयक देण्यात येऊ नये असं सांगितलं. त्यावेळेला ते थांबलं व आमच्या सर्व ग्रामस्थांनी त्याच्यावरती उठावा घाला. त्यामुळे ते रस्त्याचं काम आता कुठेतरी मार्गी लागतंय, तर ते व्यवस्थित व्हावं हे आमची इच्छा आहे.
ह्या रस्त्याचं खूप दिवसापासून प्रलंबित काम तर आहेच, परंतु आता चालू झाले, परंतु हे चालू झाले हे सर्वांना शुभेच्छा आहेत. परंतु हे काम जर झालं नाही, आता तुम्ही उपोषणाचं पत्र वगैरे तर दिले, परंतु हे आज काम चालू झाले, आज अ, कोणी समजा अडथळा गेला किंवा काही क- कारणास्तव काम थांबलं, पुढील भूमिका काय असणार आहे?
आ- आमचं जे आता काम चालू झालं एकशे पाच मीटरचं, ते जर पूर्ण झालं नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ परत अ, आहे त्या पद्धतीने आम्ही अ, उपोषणाला बसणार आहोत.